हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोड ताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर कालचा व्हिडिओ आहे हा. कालचा तिसरी माळ होती आणि रंग होता निळा. तर येथे माझी पूजा करणं सुरू होती आणि म्हणजे माळ करायची होती घटाला. तर पांढऱ्या कलरचे दोरे होते, तर मग ते मला पिवळे करायचे होते घटासा माळीसाठी. तर मी इथे थोडी हळद घेतली आणि थोडं पाणी टाकून त्या हळद मिक्स करून घेतली आणि ते दोरे होते व्हाईट कलरचे म्हणजे पांढऱ्या कलरचे, तर ते मी पिवळे करून घेतले माळीसाठी. असं म्हणतात की पांढऱ्या दोऱ्यात माळ करू नये, तर मग मी ते पिवळे दोरे करून घेतले होते अगोदर. पहिली दुसरी तर मी म्हणजे पांढऱ्या दोऱ्यातच बांधली, तर मला माहीत नव्हतं, तर मग जाड दोरा होता, तर आता तो मी पिवळा करून घेतला आणि त्यामध्ये मी माळ तयार करून घे घेणार आहे. तर इथे गुलाबाच्या फुलाची माळ करायची होती मला. तर श्रेयानं फुलं आणले होते, विकत फुलं आणले होते वीस रुपयाचे. तर त्यामध्ये झेंडूचे फुलं आणि गुलाबाचे फुलं होते. तर इथे झेंडू आणि गुलाबाचे फुलं श्रेयानं घेऊन आली होती काल वीस रुपयाचे. तर ती जिथं ट्युशनला जाते तिथं फुलं भेटतात विकत, तर मग ती तिथून आणत असते मी कधी म्हणजे लागले मला तर मग मी तिच्याजवळ सांगत असते. तर झेंडू आणि गुलाबाचे असे मिक्स फुलं दिले दिले होते त्यांनी. तर इथे मी ते निवडत होते आणि मला गुलाबाच्या फुलाची माळ तयार करायची होती. तर काही खराब पण झाले होते त्यामध्ये झेंडूचे, हे पावसाच्या ना खराब होतात फुलं लवकरच. तर नवरात्रामधील तिसरी माळ होती आणि रंग होता निळा आणि नैवेद्य नैवेद्य होता दुधाचा पदार्थ, दूध किंवा खीर पण म्हणजे दुधापासून बनवलेले पदार्थ, दूध ठेवू शकता तुम्ही किंवा खीर बनवून ठेवू शकता. आणि मंत्र आहे ओम देवे चंद्रघंटाय नमः. दुर दुर्गा सप सप्तशती पाठ पण करा, म्हणजे ह्या दिवसात करू शकता तुम्ही, छान असतं करायला. तर देवीच्या चंद्रघंटा नवदुर्गामधील तिसरी शक्ती असून नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी तिची पूजा केली जाते. या देवीचे मस्तक घंटेच्या आकाराच्या अर्धचंद्रासारखे असल्याने त्यांना चंद्रघंटा असे नाव मिळाले आहे. त्यांची पूजा केल्याने भक्तांना अलौकिक सुगंध ध्वनी ऐकू येतात आणि त्यांना आंतरिक शांती, वीरता, निर्भयता व सौम्यता मिळते. असं हे तिसऱ्या माळीचं म्हणजे महत्त्व आहे आणि चंद्रघंटा देवीचं वर्णन केलेलं आहे. तर तर येथे माझी गुलाबाची माळ तयार करून झाली होती आणि ती मी घटामध्ये वाहिली आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहिलं आणि फुलं होते झेंडूचे तर ती पण वाहिली. आणि आता नवरात्रामध्ये देव काही धुत नसतात, तर मग देवाला नुसते फुलं बदलले मी. अगोदरचे फुलं सुकलेले होते तर ते काढून टाकले आणि देवांना हळद कुंकू लावलं आणि फुलं वाहिली नवीन झेंडूचे फुलं. आणि इथं घटाला पण तसंच केलं, माळ वाहिली, हळदी कुंकू लावलं आणि फुलं वाहिली झेंडूचे. तर येथे छानपैकी अशी पूजा करून घेतली आणि मग त्यानंतर मला बनवायचं होतं फराळाचं. तर काल लवकर आवरलं होतं माझं, तर मग काल फराळाचं केलं मी, भगरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी. तर येथे छानशी अशी रांगोळ काढून घेतली, छापा होता त्यानंच काढली. तर पिवळ्या आणि हिरव्या कलरमध्ये रांगोळी छा काढली तर छान वाटतं, म्हणजे बिना रांगोळीचं असं पूजा पूर्ण होतच नाही, तर छान वाटतं रांगोळी काढली की. तर असे छापा छाप्याच्या यानंच मी रांगोळ काढून घेतली आणि व्हाईट कलरची रांगोळी संपली होती माझ्याकडची, तर ती आणायची, तर मग असं बाहेर काही जाणं झालं नाही माझं, तर मग रांगोळ राहिली होती आणायची. व्हाईट कलरनं आणखी छान वाटते त्यात कलर भरल्यावर. तर आता इथं प घ म्हणजे माळ वाहून झाली होती माझी, रांगोळ काढली होती, पूजा झाली होती, हळदी कुंकू लावून झालं होतं आणि त्यानंतर मला घ्यायची होती आरती. तर इथे आरती करून घेतली मग मी, कापूर पेटवला. तर इथे माझा कापूर पेटवणं सुरू होता आणि आरती घ्यायची होती.
दुर्गे दुर्घट भारी तुझने संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडले आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाता तुझे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. हा साई विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचुनी कोण पूर्वीला आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. तर आरती झाली होती माझी इथे आणि नंतर मग श्रेयाला बनवून द्यायच्या होत्या टिपऱ्या. तर त्यांचं दांडिया खेळायचं होतं त्यांना. तर वेळेवरच झालं होतं, मग टिपऱ्या आणायला पण दुकानामध्ये जायला टाईम नव्हता. तर मग मी घरीच जुगाड बनवलं. तर जो पाईप असतो व्हाईट कलरचा, त्याला मी असा म्हणजे पेपर आणला होता, असा पिवळ्या कलरचा पेपर आणलेला होता स्टारचा, स्टारचं चित्र होतं त्यावरती, म्हणजे स्टार होतं त्यावरती. तर मग मी ते त्याला फेविक्विकनं चिटकून घेतलं त्या पाईपाला, असं सारख्या कापून घेतला तो पाईप आणि असा पेपर गुंडाळला त्याला छान फेविक्विकने आणि त्याच्या टिपऱ्या टिपऱ्या तयार केल्या. तर खूप छान वाटत होत्या. तर म्हटलं आता दुकानात जा जायला आणि टिपऱ्या आणायला वेळ लागन आणि त्यांना वेळेवरच झालं होतं त्यांचं खेळण्याचं. तर मग अशा पद्धतीने तिला टिपऱ्या बनवून दिल्या. तर खूप सुंदर झाल्या होत्या आणि कमी वेळेत. आणि नंतर मग त्यांनी छान असं दांडिया खेळला गाण्यावरती. होम थिएटर लावलं होतं आणि छान त्यांनी टिपऱ्या खेळल्या. श्रेया आणि श्रेयाची मैत्रीण आणि आणखी दोन होत्या, दोघीजणी म्हणजे चौघीजणी होत्या त्या. तर श्रेयाच्या मैत्रिणीच्या बहिणी होत्या त्या. तर त्यांनी तर खूप छान दांडिया खेळला. तर मग मी नंतरच्या व्हिडिओमध्ये टाकीनच.
तर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.